ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कर्नाटकचे माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या मुलग्याला अटक. हगवणे प्रकरणातील सासरा दीराला मदत करणे भोवले. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात तिचा सासरा राजेंद्र हगवणे व दीर सुशील हगवणे हे दोघे फरार होते. त्यांनी पलायन केलं, त्यावेळी त्यांना काही जणांनी मदत केली. या प्रकरणी पाच जणांना पोलिसांनी अटक केली आहे. यात कर्नाटकचे माजी मंत्री वीरकुमार पाटील यांचा मुलगा प्रीतम पाटील यालाही अटक करण्यात आली आहे. यासोबतच एक माजी सरपंच आणि ग्रामपंचायतीच्या एका माजी सदस्याचाही समावेश आहे.
प्रीतम वीरकुमार पाटील वय सत्तेचाळीस, राहणार कोगनोळी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक. मोहन उर्फ बंडू उत्तम भेगडे वय साठ, राहणार वडगाव मावळ. बंडू लक्ष्मण फाटक वय पंचावन्न, राहणार लोणावळा. अमोल विजय जाधव वय पस्तीस, राहणार पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. राहुल दशरथ जाधव वय पंचेचाळीस, राहणार पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. अटक केलेल्या पाच जणांना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. त्यांच्याकडे सखोल चौकशी करण्यासाठी पोलीस कोठडीची मागणी करण्यात येणार आहे. आरोपी हगवणे फरार असताना नेमक्या काय हालचाली झाल्या, कोण कोण सहभागी होते याचा तपास पोलीस करत आहेत. या अटकेनंतर आणखीन काही महत्त्वाची नावे समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.